मासे घेवा मासे, मी आणले मासे. मासे होय गे. नमस्कार मंडळी, थोडीशी गंमत केलंय. तर कसा असा, आमच्या लहानपणी ना मासेवाल्या खूप येत. तर मासेवाल्या येतो आवाज ऐकान ना खूप मजा ये. तसा आता काय रवाक नाही असा. एक पेपरवाला येता कधीतरी, तो पॅ केल्यान काय कळना नाही, आईस्क्रीम घेऊन येता का मासे घेऊन येता ताच कळना नाही. म्हणान थोडीशी तुमची गंमत केलंय. हे का आता मग मी मागच्या आठवणीत गेले, माझ्या मागच्या आठवणीत. तर मी हाडलंय आज लेपी मासे आणि ही मोठी सुंगटा असत. हे बघा, म्हणजे व्हायटा असत, ही मोठी असत सुंगटा. तर हे लेपी असत ना ते मी मस्तपैकी सुटी करतलय आणि रवो लावून कुरकुरीत मस्त तेलात तव्यावर भाजतलय. आणि सुंगटा असत ना मोठी, ती साफ करतलय आणि एका सुंगटाचे दोन तुकडे करतलय आणि मस्तपैकीची चटणी करतलय. चला तर आधी साफ करून घेऊया. आताची थंडी मरणाची पडता, मरणाची म्हणजे आमच्या कोकणात विचारूच नका. तीन सांज झाली का इतको कुडकुडो येता, पोटातसून नुसती लाटा येतात थंडीची. ह्या थंडीक म्हणतात गुलाबी थंडी. एकदा एकदा वाटता, बरा वाटता थंडी लागली काय, म्हणजे झोपान रावन सारख्या वाटता. कारण थंडीत ना कसा एका जागेवर थार जाता आणि उन्हाळो असलो ना का वळा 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 झोप लागणार नाही, काही नाही. म्हणून आतासा जरा खाऊ गया गरम गरम, म्हणजे ही सुंगटा आताशी गरम असत आणि हे मस्तपैकी लेपी मासे असत आणि ते ताजे फडफडीत असत. चला आधी साफ करूया. हे बघा, मस्तपैकी सुंगटा असत आणि कशी असत बघा. तर मस्तपैकी हातभर लांब, माझो हातभर लांब ह्या या सुंगाट असा ह्या बघा. तर ताजी फडफडी असत ते. आताशे बंदरावर, वेंगुर्ला बंदरावर ना लाची इले होत आणि जर संध्याकाळचा गेला ना तर अगदी मस्त ताजी ताजी फडफडीत ते लाची येतात आणि होडी असून म्हणजे मासे, सुंगटा, सगळ्या जातीचे मासे वरती येतात. तर सध्या नाही 650 रुपये किलो असत. तर आम्ही व्हिडिओ पुरते हाडली अर्धा किलो. आणि ही चवीक पण भारी असतात. आणि ह्या पातळ सालीचा पांढरा म्हणजे पांढरी जी वरचा साल असता ना त्याका व्हायटा म्हणतात. आणि ही चवीक आणि पचनाक बरी असतात. आणि दुसरी असतात ना ती अशी लालसर आणि कडक, त्याचा साल असता ता कडक असता, म्हणजे नरम नसता, ता म्हणजे तुटता तुटता तुटणार नाही, कडक अशी ह्या असता त्याची साल असता. तर ह्यांचा कसा आहे माहिती आहे, ही तव्यावर भाजून सुद्धा बरी जातात. आणि ह्याचे टकले जे असत ना, हे टकले असत ना ते आपण साफ करू होये, त्याच्यातली घाण काढू होई. आणि हे कढयेत घालताना ना डोके बिके असे काढू होये, पुढचा तोंड काढू होया. दाखवतोय मी तुमका, कारण ही मोठी असत ना. तर हे डोके असत ते काढून टाकून डोळे बिळे हे असं साफ करून ना हे बघा, हे जर कडयेत टाकला ना तर ह्याची कढी चटणी सुंदर जाता. तर मी हे असे साफ करून ठेवून देतलं हे. हे बघा, ही ना हेका म्हणतात पातळ साल, म्हणजे एकदम अशी ना प्लॅस्टिक सारखी अशी असता आणि ती पटकन अशी ओढली ना का येता. आणि दुसरी असतात ना सुंगटा जाड सालाची, तिची पटकन अशी ह्या येणार नाही. बघा, ह्याच्यात दोरो जो असता ना तो सुद्धा कमी असता. म्हणजे ह्याच्यात कमी होतो दोरो. हे बघा, हे बघा, हैसून येता दोरो ना तो जर समजा तुटलो तर हय शेपडी असता, थंय पोकरायचा. हे बघा, हे लांबच्या लांब असे हे दोरे येतात, तरी पाठी रवलेलो हा बघा. म्हणजे ताजी सुंगटा असली ना का ते तुटान तुटान येतात आणि बासा झाला ना का ते मग येतात. तर अशा प्रकारे ना मी स्वच्छ साफ करून घेऊ. तर हे बघा, हे असत लेपी. आता लेपी म्हणजे कोणाकोणाक कळना नाही, तर ही लेप थाळी असता ना ती हॉटेलात गावता आणि जास्त करून हे लेपी असतात ना ते गोव्यात गावतात आणि आमच्या वेंगुर्ला बंदरावर गावतात, मालवणात गावतात. तर हे दोन प्रकारचे लेपी असतात बघा. ही बघा, ही असा गोल लेप आणि ही असा लांबडी लेप. दोन्ही ना लेपी एकच असत चवीक, पण ही जरा लांबडी आहे ना ती भरीव असता आणि ही चप्पलासारखी दिसता ना ती जरा पातळ असता. तर आता ती सुटी कशी करतलात म्हणजे कोणाक सहशी माहिती नसता, खाणाऱ्यांका माहिती असता. तरी बघा, हे पंख असत ना ते आधी काढून घेऊ बाई, कारण वरचा साल जा असता ना ता अलग असा टकलेकडसून ता काढूचा असता. जेका ती माहिती असता बघा तेकाच ता काढूक येता. तर मी बघतोय तुमका काढून दाखवतोय कसा काढतात ता. ह्याची खवळा बिवळा अशी काय काढूची नसतात, डायरेक्ट वरचा साल असता ना ता तोंडाकडसून ओढू गया. तर याचे पंख काढून घेतले, आता शेपट टाकते काढून. बोको बघा कसो करता तो माशांका. तर हे बघा, याचे पंख काढून घेतले. आता ही टकली असा ना ती अशी डायरेक्ट अशी कापता कामा नये. तरी बघा ह्या सगळा मांस असता हडेसून, तर अशी धरून तिरकी अशी कापू होई, नाहीतर त्या लेपीचा कसा मांस असता ना ता फुकट जाता. तर या बघा, मी अशा प्रकारे ही तर आता ना ह्या सायटीन सोडव व्हया. साल असताना ती नखान, नख मात्र व्हया अलगदच अशी थोडी थोडी आधी सोडवून घेऊ व्हई. हे बघा, असं साल येता अशा प्रकारे. मांजूर बघा माझा कसा म्हणजे माका ह्या करता. तर मांजरांका ना आमच्या सवय ना तशी, म्हणजे असं हात मारून किंवा मासे पळवची, शाणी असत मांजरा. तर हे बघा, इतक्या मी सोडवून घेतलंय आणि आता ह्याचा ह्या साल जा असताना तसा ओढू व्हया. बघा, मस्तपैकी असा ह्या साल येता आणि पांढरो शुभ्र असो ह्यो मासो असता. तर आता ह्या सायटीचा पण अशाच प्रकारे काढू व्हया. ह्या बघा, असा साल मस्तपैकी येता दोनही वाटेचा. अशी सुटी करू व्हई लेपी. तर हे बघा, दोनही मासे म्हणजे लेपी आणि मोठी सुंगटा मी साफ करून घेतलंय, स्वच्छ धुवून घेतलंय. आणि हे लेपी असत ना, त्याका थोडेसे असे कट मारू व्हये, म्हणजे त्याच्यात मीठ मसालो बरा भरताला. आणि ही मी एका सुंगटाचे दोन तुकडे करून घेतले. हे का तर माका कढयेत होई होती, कढी म्हणजे चटणी करतलय जयच्या थंय अशी, तर दाखवते. तर आता बाकीचं साहित्य काढून घेऊया, ही बाजूक ठेवते आता. चला तर आता सुंगटाची कढी करतलय ना, त्याचा वाटप काढून घेऊया. तर सुंगटाच्या चटणीक लागणारा साहित्य दाखवते मी. ओला खोबरा असा, हळद असा, लसणीचे पाकळे असत, ही बेडगी मिरची असा, ही तिखट पण असता, म्हणजे आमका ही पुरे जाता. तर ही बेडगी मिरची हा भिजत घातलोय आणि त्याचे तुकडे करून घेतलंय, म्हणजे वाटता बरी. कोथंबीर असा, कांदो असा, धने असत. तर ह्या इतक्या साहित्य असा, ह्या मी पाट्यार वाटून घेतले आणि त्याच्यानंतर काय घालतले तर तुमका दाखवते. तर ही असा कोथंबीर, ती चटणीत ना वरसून टाकतले आणि ती मी वाटणात घालतले. तर अशी कोथंबीर घातली ना काय सार चटणी बरी जाता चवीक. तर कांदो असा फोडणीक, कोथंबीर असा आणि ह्यो ह्यो टोमॅटो घेतलंय. कसा सुंगटाच्या साराक चटणीक टोमॅटो होयो आणि मी कशा पद्धतीत घालतय तो तुमका दाखवतय. आणि त्यामुळे ना अगदी चवीक जाता. ह्यो टोमॅटो असा ना तो चिरताना बारीक चिरता कामा नये, तर असो ना उभो पातळ चिरू होयो. हे बघा, अशा प्रकारे ना काप काढू घाया. तर हे लेपी असत ना, तेका आता मी आधी हळद लावतय.
आणि त्याच्यानंतर मीठ टाकतंय, चवीप्रमाणे मीठ, कारण जास्त खारट मासे बरे लागणार नाही. मीठ जरा हात कमी करून टाकू गया, कारण खारट जातात. तर आता टाकते आगळ. किती आता आपणाक आंबट होया त्याप्रमाणे आगळ सुंदर असा, घरचो आगळ असा. तर आंबट थोडे मासे जावकच होई ना. तर ह्यो असा भाजको मसालो तर मी आधी लावून घेते ह्या. तर मीठ, हळद आणि आगळ मी अशा प्रकारे चोळून घेतलंय. तर आता ना ह्यो भाजको मसालो हा, म्हणजे मी जो मटणाक सांबाऱ्याक जो घालतोय ना तो मसालो. हे असे मासे असले ना काय त्या माशांका ह्यो भाजको मसालो लावचो, मग ते मासे ना इतके सुंदर लागतं चवी. हे बघा, आपणाक आता किती होयो त्याप्रमाणे मसालो लावयो. तर ही असं सुंगटा ह्याची चटणी करूची हा ना, तर हेका ना थोडीशी मी हळद लावून घेते, कारण हळद मी वाटपाट टाकलेली असा. आणि असा मीठ, तर थोडासा मीठ म्हणजे लक्षात ठेवू गया मात्र ह्या करताना काय चटणी करताना ह्याची, म्हणजे एका जरा असा लागा नाही, म्हणजे ही फोडणीक टाकूक गावतली. आता मीठ मी ह्याच्यात किती टाकलंय ना, हळदीचा काय ना, पण मीठ मी किती टाकलंय ना तर मी आता लक्षात ठेवतलंय. तर ह्या अशा प्रकारे ह्या झाला. आणि आता ह्यो लेपी भाजूचो रवो, तर ह्याच्यात मी ना आता मसालो टाकतोय आणि थोडासा मीठ टाकतोय. आणि ह्यो आता मी मिक्स करून घेतलंय नंतर. तर या वाटा पाना आता मी आता पाट्यावर वाटून घेते. आधी मिरची वाटते, कारण मिरची कशी बारीक जाणार नाही पटकन. तर बघा कसा गंधासारख्या वाटला. हे मिरचे आणि धने मस्तपैकी वाटून घेतलं. तर असा काहीतरी केला ना का अंग आपला असं तर हलक्या जाता.
तर ह्या बघा पाट्यावर वाटलंय, वाटाप करून माझा झाला. आणि पाट्यावर वाटलेला जा वाटाप असता ना त्याका ह्या बघा ही अशी तेलाची झालर मस्तपैकी सुटलेली असता. अशी मिक्सरात येणार नाही, कारण मिक्सरात कसा तेल ह्या जळान जाता. तर अशा प्रकारे मी ही मिरसांग वाटलंय. आणि ह्या भांड्याबद्दल एक वैशिष्ट्य आहे, ह्या भांडा मात्र टिकाऊ असा. आणि मुद्दाम मी ह्या भांडा घेतलो, ह्याका झाली आता 8-9 वर्षा भांड्याक ह्या झाली. तर मी ह्या भांड्यातच माशाची कढी करी. आणि ही माती असता ना ती वेगळी असता आणि ह्या भांडा टिकाऊ असता. आणि ह्याच्यात जरी तुम्ही शिजवून अख्खो दिवस ठेवलात ना तरी ह्याच्यात वास येणार ना. आणि लाल लाल प्रकारची जी कुंडली भांडी असतात ना त्याच्यात वास येता. तर कोणाक जर घेवचा असला ना तर अशा प्रकारे काळ्या मातीचा भांडा घ्यावा, तर टिकाऊ असतला आणि मस्तपैकी अगदी तुमच्याकडे रवतला. कारण माका ह्या भांड्याचो अनुभव इलो म्हणून तुमका मी सांगतोय. तर आता फोडणीक घालतोय मी कांदो. तर आता ह्या वाटाप घालूया. आता किती जाड पातळ होई तसा मी ह्या पाणी घालून घेतोय. तर आता ह्याच्यात मी ह्यो असो टोमॅटो टाकतलय. काही जण फोडणीक टाकतात, तर फोडणीक टोमॅटो टाकून ना चव वेगळी जाता, कारण तेलात भाजलो जाता. आणि असो हिरवो जो टोमॅटो टाकलो तर आंबटपणा मस्त उतारता. तर ही आता मीठ लावलेली आणि हळद लावलेली सुंगटा असत. तर मी मीठ किती घातलं त्याची मी आता आठवण माका ठेवूकच होई. ह्या मिठाचा पाणी ह्या सगळाच मी ह्याच्यात टाकून घेतलं आणि आता मी ह्या मीठ घालतोय. तर आता पहिला मीठ मी घातलंय, मगे तो हात किती मीठ घातलंय तो माका माहिती होतो, मग त्याप्रमाणे आता हे अर्धा मीठ घालून घेतोय. तर ह्यो असा चिंचेचो कोळ ह्याच्यात मी आता ह्यो टाकून घेतोय. आता कोथिंबीर टाकतोय. कोथिंबीर मी शेवटाक टाकूकय ठेवलंय, वाटपातही घातलंय आणि ह्याच्यात जराशी टाकलंय, म्हणजे चव बरी येता. तर आता झाकण ठेवतोय आणि मस्तपैकी शिजवून घेतोय. चला तर सुंगटा मस्तपैकी रटामटा उकाडली. माका म्हणतो माका आता उतर, तर आराडतत नुसती उतर उतर म्हणा. आता उतरून घेऊया, बिचाऱ्यांका थारो देऊया, शांत करूया कुंडला. ह्याच्यावर सून वाच कोथिंबीर टाकतोय.
आणि ह्यांच्यावर आता मी या झाकण मारतोय आणि मस्तपैकी घेऊया लेपी तळूक. तर आता घेतो लेपींका तळू. लेपी म्हणतो माका मीठ मसालो लावून ठेवलो, एकदा तयार घाल, तर त्यांका आता घालतोय तव्यावर. तो म्हणता माका तेल घाल, तर तेका मी तेल घालतोय. तर अकडे लेप म्हणता, लेप हा आता वेगळा काहीतरी आयुष्यात. तर लेप म्हणता माका या सारण केलंच ना, रवो बिव लावलो ठेवलं करून ना तो लाव आणि तव्यावर एकदा सोड. तर अशा प्रकारे मस्तपैकी रवो लावून घेतोय आणि आता तव्यावर सोडतोय. लेपी म्हणतो माका भाज, मग आता ह्यांका तेलात बरी भाजतोय. कुरकुरीत अशी मस्तपैकी भाजून घेतलंय. तर एका वाटेन भाजलेत, आता दुसऱ्या वाटेन परतूया. लेपीचो मासो ना चवीक भारी लागता, सुंदरच लागता, म्हणून हॉटेलात मागणी असता लेपींका. वेंगुर्ल्याच्या बंदरावर जर गेला, आता इतक्यात गेला ना तर लेपी जर मराक लागले का ना तर येदे येदे मोठे भरपूर लेपी असतात, बॅकेटा भरलेली असतात, तेव्हा टेम्पो लागलेले असतात आणि ते दाखवणं सुद्धा नाही कोणा. जर आवडीन खाणाऱ्यांका ते मासे मार्केटात म्हणजे मासेवाल्यांकडे असतात थंयसरच बसलेले. बाकीचे जास्तीत जास्त ना लेपी लेपी माकले हे हॉटेलांका जातात. तर हे बघा, लेपी म्हणतो आम्ही भाजलो, आता काढ. तर त्यांका आता ह्या पानावर काढून घेतोय. हे बघा, मस्त पैकी कुरकुरीत भाजले. चला तर मी या थाळी तयार केलं, आता घेतोय सुंगटाची कढी. चला तर मस्तपैकी थाळी तयार केलंय. लेपी कुरकुरीत भाजलंय तव्यावर आणि सुंगटा म्हणजे जी व्हायटा, सुंगटा व्हायटा त्याच्यातली जात, तर त्याची मस्तपैकी कढी चटणी केलं, बरोबर सोलकढी असा, कांदो असा, लिंबू असा. तर मस्तपैकी हॉटेलसारखी थाळी तयार झाली आहे. तर सगळ्यांनी जेव घ्यावा आणि अशीच सुंगटा आणि लेपी घेऊन यावा आणि अशी थाळी तयार करा. बाहेर जाण्यापेक्षा कधीतरी घरातला खावा आणि माका कमेंट करून सांगा. तर ही थाळी कशी वाटली ती कमेंट करून सांगा आणि हो व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर सगळी जण जेव घ्यावा.